तर खरी मजा म्हणतात बघा, मला तर वाटत नाही, पण खरी मजा म्हणतात गवळणीपासून असते, बरोबर ना? मग जर गवळणीपासून खरी मजा असेल तर मग स्तवनगण कशाला गायची? प्रश्न आहे का नाही सांगा मला, बरोबर ना? सगळे तुरेवाले म्हणतात स्तवन खरी मजा गवळणीपासून आहे, मग स्तवनगण कशासाठी गायची? म्हणून बुवांना प्रेमाचा एक डोस देणार, पण बुवांना चिमटा मात्र काढणार. हा, शेर का बच्चा शेर होता है और वो कभी भी घास नहीं खाता. हाँ, शेर का बच्चा शिकार ही करता है. बुवांना सांगण्याची काही गरजच नाही, बुवांना जे पण काही कोडे टाका बुवा लगेचच समजून जातात. अभ्यासाचं भंडार आहे बुवांकडे. पण माझी आजची गवळण या समाजाचा आदर राखून, जमलेल्या माई माऊल्यांचा आदर राखून, देवी देवतेंचा आदर राखून मी माझी गवळण तुमच्या समोर सादर करतोय. जी पण वेडी वाकडी होईल ती तुमच्या पदरात गोड मानून घ्या. बुवांनो, लांबोरे बुवा, हो विकास लांबोरे बुवा, जरा थोडस बाहेर या. कुठनं बाहेर येतात? ना थोडस बाहेर या. टोकून टोकून बघतायत. तू थांब म्हणते, तू थांब, मी येतो दुसऱ्या बारीत, थांब, जाऊ नकोस. बुवानी सुद्धा माझ्या गवळणीकडे लक्ष द्यायचंय. काय म्हणायचंय? प्रत्येक शब्दावरती लक्ष द्यायचंय. बुवांची एक खासियत म्हणजे कोणताही शब्द बुवा सोडत नाही, प्रत्येक शब्दाची टिप्पणी बुवा करतात. आणि या गवळणीची बुवानी टिप्पणी जरूर करायची आहे आणि जरूर या माझ्या गवळणीचा उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. काय म्हणायचंय बघा. हा हा या नंदाच्या पोरानं आमच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे. या नंदाच्या पोरानं आमच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे. अहो त्याला सुद्धा आपण जीवापाड जपलं पाहिजे. या नंदाच्या पोरानं आमच्याकडून काहीतरी शिकलं पाहिजे, त्याला सुद्धा आपण जीवापाड जपलं पाहिजे. कारण दही दूध मथुरेला, दही दूध मथुरेला जाऊन सार खपलं पाहिजे. आणि या श्रीकृष्णाची जन्मोजन्माच नात सार टिकलं पाहिजे. काय म्हणायचंय बघा बनो, तुम्ही सुद्धा आणि बुवानी सुद्धा माझ्या शब्दा शब्दावरती लक्ष ठेवायचंय. काय म्हणायचंय? हा जगानी बघा या रामचंद्राला हो, जगानी बघा या रामचंद्राला, हा मरेल तंगड्या झाडुनी. जगानी बघा या रामचंद्राला, हा मरेल तंगड्या झाडुनी. प्रेमाचं नात तोडुनी, याची बायको गेली सोडुनी. चाल आहे चाल, नाहीतर म्हणाल काहीतरी भो येडासारखा बोलतो. काय म्हणायचं बघा. सुनील गणपत करंबळे, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार यांच्याकडून शाहीर सचिन बुवा यांस दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे, बहुमूल्य पारितोषिक आहे. दादांचं लाख लाख धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. काय म्हणायचं बघा. नंदा हा किसना, नंदा हा किसना, अहो आणलाय उसना हो. नंदा हा किसना आणलाय उसना, कुठून तो सांग ठाम रे. काय म्हणायचं बघा. नंदा हा किसना किसना किसना, बाहेर या आणि आम्हाला दिसना. नंदा हा किसना अहो आणलाय उसना, कुठून तो सांग ठाम रे. गवळणी म्हणतात साऱ्या, नाही का? नंदाला म्हणतात गवळणी की नंदा हा किसना, अरे आणलाय उसना, अरे कुठून तो सांग ठाम रे. भले असू दे नात लांब रे. काय म्हणायचं बघा. काय म्हटलं मी? भले असू दे नात लांब रे, लांब रे म्हणते, लांब रे नात, भले असू दे नात लांब रे, त्याला झोपू आम्हीच जाम रे. नंदा किसना किसना, नंदा किसना आणलाय उसना हो, नंदा किसना आणलाय उसना, कुठून तो सांग ठाम रे. भले असू दे नात लांब रे, याला झोपू आम्हीच जाम रे. असू दे नात लांब रे, याला झोपू आम्हीच जाम रे.
सुंदर रूप दिसतय खूप, रंगान फक्त हाय काळा, रंगान फक्त हाय काळा, रंगान फक्त हाय काळा. कशी वाटली टेक्निक? चाल मला येते, तू चाल देत नाही नाही, पण ही टेक्निक कशी वाटली सांगा मला. हा, सुंदर रूप दिसतय खूप, रंगान फक्त हाय काळा, रंगान फक्त हाय काळा, रंगान फक्त हाय काळा. कुणी रे काढला आणून सोडला, म्हणाव काय रे सांग त्याला, म्हणाव काय रे सांग त्याला, म्हणाव काय रे सांग त्याला. कुणी रे काढलं आणून सोडलं, म्हणाव काय रे सांग त्याला, म्हणाव काय रे सांग त्याला, म्हणाव काय रे सांग त्याला. गोविंद गोपाळ म्हणे महाकाळ हो, गोविंद गोपाळ म्हणे महाकाळ, आजपासून तुझा हशाम रे. भले असू दे नाथ लांब रे, याला झोपू आम्हीच जाम रे. असू दे नाथ लांब रे, याला झोपू आम्हीच जाम रे. असू दे नाथ लांब रे, याला झोपू आम्हीच जाम रे. असू दे नाथ लांब रे, याला झोपू आम्हीच जाम रे. Come on, boys. हा, उघड रांगड पोरग रांगड, बिना आई आणि बापाच, उघड रांगड पोरग रांगड, बिना आई आणि बापाच. औलाद आहे वसुदेवाची, औलाद आहे वसुदेवाची, नाही कुणाच्या बापाच, औलाद आहे वसुदेवाची, नाही कुणाच्या बापाच. बंदिवास हा तोडून फास हो, बंदिवास हा तोडून फास, केलं काम कसं हे सांग रे. भले असू दे नाथ लांब रे, याला झोपू आम्हीच जाम रे. असू दे नात लांब रे, याला झोपू आम्हीच जाम रे. हो नंदा हा किसना आणलाय उसना, हो नंदा हा किसना आणलाय उसना, कुठून तो सांग ठाम रे. असू दे नात लांब रे, याला झोपू आम्हीच जाम रे. नंदा हा किसना किसना किसना, नंदा हा किसना आणलाय उसना, अहो कुठून तू सांग ठाम रे. बुवानी सांगायचंय, भले असू दे नात लांब रे, भले असू दे नात लांब रे, याला झोपू आम्हीच जाम रे.